हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, आता लग्न सराई सुरू होत आहे, त्यामुळे सगळीकडे नवीन कपडे, सजावट, फोटोशूट आणि सगळीकडे आपण चमकायला हवं असंच सगळ्यांना वाटत असतं. खरं सांगू, आता सगळेजण फक्त एकच बोलत आहेत माझ्यासोबत की आता मला माझं वजन कमी करायचंय, मला फोटोमध्ये स्लिम दिसायचं आहे, माझ्या कपड्यांमध्ये फिट दिसायचं आहे. त्यामुळे असा डाएट प्लॅन हवा आहे की लवकरात लवकर आम्ही आमचं जास्तीत जास्त वजन कमी करू शकतो. आणि असे सगळे मेसेज वाचून, असे सगळं ऐकून मला पण आता असं वाटलं की असा भन्नाट प्लॅन करायची आता वेळ आलेली आहे. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे असा प्रभावी डाएट प्लॅन की अवघ्या महिन्याभरामध्ये तुम्ही जवळपास आठ ते दहा किलो वजन तुम्ही तुमचं कमी करू शकता, ते देखील अगदी घर बसल्या आणि तो देखील घरातला आहार घेऊन. असा प्रभावी डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी आता घेऊन आलेली आहे. तर मंडळी, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केला intermittent fasting, anti inflammatory diet plan आणि त्याला जो तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला आहे त्यासाठी खरंच thank you so much. तसेच मी स्वतः माझं तीस किलो वजन कसं कमी केलं ते देखील दोनदा, म्हणजे माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये मी माझं तीस किलो वजन कमी केलं, सेकंड प्रेग्नन्सीमध्ये देखील केलं, ते देखील अवघ्या एका वर्षाच्या आत. आणि त्या व्हिडिओला देखील तुम्ही जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिला त्यासाठी खरंच thank you so much. आणि माझे व्हिडिओ बघून कित्येकांचं वजन कमी होत आहे, तुमच्या या सगळ्या कमेंट पाहून मला खरंच खूप आनंद होत आहे. सो मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे असाच एक प्रभावी डाएट प्लॅन की महिन्याभरामध्येच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे. सो हा डाएट प्लॅन सुरू करण्याआधी मी तुम्हाला पाच पॉवरफुल अशा टिप्स देणार आहे की ज्या देखील तुम्ही या डाएट प्लॅन सोबतच फॉलो करायच्या आहेत. सो हा डाएट प्लॅन सुरू करण्याआधी तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर बघा, जे कपडे तुम्हाला आता घट्ट होत आहेत तेच तुम्हाला सैल होणार आहेत. तर मंडळी, ह्या लग्न सराईमध्ये, ह्या वेडिंग सीझनमध्ये आता तुम्ही खूप जास्त चमकणार आहात. सगळे तुम्हाला विचारतील की तू किती बदलला आहेस, किती बारीक झाला आहेस, किती तुझं वजन कमी झालेलं आहे, तू हे कसं केलंस, हे सगळे तुम्हाला प्रश्न नक्कीच ऐकायला मिळतील जर तुम्ही हा डाएट प्लॅन अगदी व्यवस्थित फॉलो केला तर. सो या डाएट प्लॅनमुळे तुमचं वजन तर कमी होणारच आहे, पण त्यासोबतच तुमच्या स्किनवरती देखील ग्लो झालेला तुम्हाला दिसेल, तुमचे हेअर्स देखील तुम्हाला चमक चमकलेले दिसणार आहेत, कारण इतके छान ह्याच्यामध्ये आपण पोषक तत्व ऍड केलेले आहेत. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन डाएट प्लॅन आणि आजचा आपला प्रभावी व्हिडिओ की एका महिन्यामध्ये कमी करा आठ ते दहा किलो. आता मी तुम्हाला सांगणार आहे पाच गोल्डन रूल्स आणि मग सांगणार आहे मी तुम्हाला डाएट प्लॅन. सो सगळ्यात पहिला गोल्डन रूल हा आहे की इथून पुढे खरं तर एक महिना नाही, तुम्ही कायमच केलं पाहिजे, पण महिनाभर फक्त करून बघा आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार. सो सगळ्यात पहिला गोल्डन रूल हा आहे की इथून पुढे तुम्ही सात ते आठ तासाची झोप ही कंपल्सरी घेणार आहात, कारण झोप देखील आपल्या शरीरात तितकीच गरजेची असते, त्यामुळे देखील आपलं वजन कमी व्हायला आपल्याला मदत होत असते.
कारण आपली जर झोप व्यवस्थित झाली नाही तर आपले हार्मोन्स हे इम्बॅलन्स होत असतात, असंतुलित होत असतात आणि त्याचाच परिणाम होत असतो आपल्या वजन वाढीवरती. सो कित्येकांचं असं असतं की मला रात्री झोपच येत नाही, पण त्याचाच परिणाम होत असतो आणि त्यामुळेच तुमची चरबी शरीरामध्ये साठत असते आणि ती बर्न होत नसते. दुसरा गोल्डन रूल असा आहे की दिवसभरातून तुम्ही ॲटलीस्ट अडीच ते तीन लिटर पाणी पिणं गरजेचं आहे, कारण त्यामुळेच तुमच्या शरीरातलं सगळं टॉक्सिक बाहेर जायला मदत होत असते आणि वजन कमी करण्यासाठी हे तितकंच प्रभावी आहे. तर मंडळी, तुम्ही जर हे एक महिन्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे, आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला चमत्कार. तिसरा गोल्डन रूल आपला हा आहे की इथून पुढे तुम्ही तुमचा सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण ह्या सगळ्याचं एक फिक्स वेळ ठेवणार आहात आणि त्या फिक्स टायमिंगवरतीच तुम्ही तुमचा आहार घेणार आहात. मग नाश्ता असो, दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, कारण यामुळेच आपलं पचन व्यवस्थित व्हायला आपल्याला मदत होत असते आणि त्याचाच थेट परिणाम आपलं वजन कमी करण्यावरती होत असतो. सो तुम्ही इथून पुढे तुमचं सगळं जेवण हे टायमिंगवर घेणार आहात. आपला नेक्स्ट गोल्डन रूल असा आहे की इथून पुढे महिनाभर तरी ॲक्च्युली हा डाएट प्लॅन करूनच तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहेच. सो तुम्हाला एक्स्ट्रा जास्त व्यायाम करायची देखील गरज नाहीये, पण तुम्ही घरगुती व्यायाम देखील करू शकता किंवा तुम्ही ॲटलीस्ट तीस मिनिटं फक्त चालायचं आहे. मग रात्री तुमचं जेवण झाल्यानंतर तुम्ही चालू शकता किंवा मॉर्निंग वॉकला देखील जाऊ शकता, पण thirty minutes walk is compulsory, कारण त्यामुळे तुमची फॅट बर्न व्हायला खूप जास्त मदत होत असते. सो तीस मिनिटाचा वॉक बघा, फक्त तीस मिनिट. मी तुम्हाला म्हणत नाही, काही काही लोकांना जिमला जायला जमत नाही किंवा काही काहींना व्यायाम करायला जमत नाही, पण ॲटलीस्ट तुम्ही वॉक करू शकता. स्वतःचं आपलं वजन कमी करण्यासाठी आपण इतकं ते नक्कीच करू शकतो. सो वॉक करायचं आहे. आणि आपला लास्ट रूल असा आहे की तुम्ही तुमचं रोज वेट चेक करा. वेट मशीन नसेल तर तुम्ही ते मागवू देखील शकता, ऑनलाईन देखील ते मिळतं, किंवा जर जवळपास कुठे वेट मशीन असेल तर तिथे. पण ॲटलीस्ट रोज किंवा आठवड्यातून एकदा तुमचं तुम्ही वेट हे चेक करणार आहात आणि मग तुम्हाला जाणवणार आहे तुमचं वजन किती कमी होत आहे ते, त्याच्यावर तुमचा रेकॉर्ड देखील राहणार आहे. आता बघू की सकाळी उठल्यावरती आपण कोणती मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घेणार ते. सो सकाळी उठल्यावरती आपण घेणार आहोत chia seed with lemon water. हे खूप इफेक्टिव्ह आहे. मी फक्त चिया सीडच आपल्याला वजन कमी करायला किती महत्वाचं आहे यावर देखील व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो चिया सीडमध्ये असतं fibre, protein, omega three, antioxidant आणि ह्या सगळ्यामुळे आपलं वजन झपाट्याने कमी व्हायला आपल्याला मदत होत असते आणि तीच इफेक्टिव्ह ड्रिंक आपण सकाळी घेणार आहोत. ती बनवायची कशी मी आता तुम्हाला दाखवते. फक्त एक चमचा चिया सीड आपल्याला लागतं दिवसभरामध्ये, त्याच्यापेक्षा जास्त नाही. एक किंवा दोन चमचेच घ्यायचं असतं, त्याच्यापेक्षा अजिबात जास्त नाही. तर आता बघू की आपली ही मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक बनवायची तरी कशी.
सो सगळ्यात आधी आपण घेणार आहोत एक चमचा चिया सीड. एक चमचा चिया सीड आपण एक ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे रात्रभर. ॲटलिस्ट तीन ते चार तास हे भिजणं गरजेचं गरजेचं असतं, पण मी रात्रभरच भिजवून ठेवते. मग आपण हे हलवणार आहोत आणि हे सोकवायला ठेवणार आहोत. हे मी भिजवलेले चिया सीड्स आहेत. तुम्ही ब-, बघू शकता की हे किती जेली झालेलं आहे. ह्याच्यामध्ये भरभरून फायबर आहे, प्रोटीन आहे, ओमेगा थ्री आहे. आणि त्यानंतर आपण सकाळी ह्याच्यामध्ये अर्ध लिंबाचा रस टाकायचा आणि थोडंसं पाणी ॲड करायचं आणि हे आपण घेणार आहोत.
आता बघू की आपण ब्रेकफास्टला काय घेणार. सो ब्रेकफास्ट आपण हाय प्रोटीनचा घेणार आहोत. सो या ब्रेकफास्टमध्ये मी तुम्हाला देणार आहे छोले पनीर सँडविच. ह्याच्यामध्ये भरभरून प्रोटीन आहे की जेच आपल्या शरीराला खूप गरजेचं असतं. आता ते बनवायचं कसं याची रेसिपी, याचा व्हिडिओ मी तुम्हाला इथे दाखवतेच, पण याला ऑप्शन म्हणून मी तुम्हाला सांगते की एक दिवस जरी तुम्ही छोले पनीर सँडविच घेतलं तर नेक्स्ट डे तुम्ही एक थालीपीठ देखील घेऊ शकता. एकच थालीपीठ घ्यायचं आणि मग ते तुम्ही लोणी सोबत घेऊ शकता किंवा दही किंवा कुठलीही घरात बनवलेली चटणी याच्यासोबत घेऊ शकता किंवा हिरव्या मुगाचा डोसा देखील करून घेऊ शकता. रात्री हिरवे मूग भिजत घालायचे आणि सकाळी मस्तपैकी त्याचा डोसा करायचा आणि तो घ्यायचा बास. आणि तो डोसा जरी घेतला तरी एकच डोसा, थालीपीठ घेतलं तरी एकच थालीपीठ तुम्ही घेणार आहात किंवा कुठलाही मेथीचा आणि पालकचा पराठा जरी तुम्ही घेतला तरी तो देखील एकच घेणार आहात. आता बघू की हे हाय प्रोटीन्स छोले पनीर सँडविच बनवायचं तरी कसं. त्यानंतर अकरा वाजता आपण कंपल्सरी घेणार आहोत पपई. शंभर ग्रॅम पपई तुम्ही घ्यायची आहे, कारण हीच आपली पचन करण्यासाठी खूपच प्रभावी असते. ते आपल्या स्किनसाठी देखील चांगली असते, ओव्हरऑल हेल्थसाठी खूपच चांगली असते आणि वेट लॉस व्हायला देखील यामुळे मदत होत असते. सो शंभर ग्रॅम पपई तुम्ही कंपल्सरी घ्यायची आहे किंवा जर पपई कधीतरी नसेलच तर तुम्ही सफरचंद घेऊ शकता, ऍपल घेऊ शकता, सेम शंभर ग्रॅमच घ्यायचं. पण मोस्टली ट्राय करा की तुम्हाला पपईच मिळेल. पपई आपल्याला खरंच याचा इफेक्ट खूप आपल्याला चांगला दाखवत असते आणि महिन्याभरातच आपल्याला आठ ते दहा किलो वजन कमी करायचं आहे, त्यामुळे शक्यतो पपईच तुम्ही खाण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आता आपण दुपारचं जेवण करणार आहोत. मध्ये आपण काहीही खायचं नाहीये. हे डाएट तुम्ही फक्त जसं मी सांगितलं तसं जर फॉलो केलं तर तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. सो दुपारचं जेवणाची देखील एक फिक्स वेळ ठरवा, म्हणजे तुम्ही साधारण दीड ते दोन, एक ते दोन मध्ये तुमचं दुपारचं जेवण करणार आहात. तसेच सकाळी सकाळचा नाश्ता देखील तुम्ही नऊ, साडेआठ ते नऊच्या दरम्यानमध्ये करण्याचा प्रयत्न करा. आता बघू की आपण दुपारच्या जेवणामध्ये काय घेणार. सो दुपारच्या जेवणामध्ये मी तुम्हाला देणार आहे की दही आणि भात. ओके, सो तो कसा बनवायचा ते तुम्हाला सांगते. सो पन्नास ग्रॅम तांदूळ, पन्नास ग्रॅम भात घ्यायचा बॉइल्ड आणि पन्नास ग्रॅम तुम्ही दही घेणार आहात आणि ते तुम्ही खाणार आहात. त्याची रेसिपी मी तुम्हाला इथे दाखवतेच. किंवा याला ऑप्शन म्हणून तुम्ही, अ, खिचडी भात घेऊ शकता, मसाला खिचडी देखील करू शकता, ती तुम्ही दीडशे ग्रॅमच घ्यायचं आहे आणि तेवढंच तुम्ही खाणार आहात. किंवा याला ऑप्शन म्हणून तुम्ही कुठलीही एक भाजी आणि एक भाकरी, बास एवढंच खायचं आहे. एक भाजी आणि एक भाकरी ऑप्शन तुम्हाला मी सांगते, कुठलीही भाजी आणि एक भाकरी. ओके, सो आता बघू की आपण हा दही भात बनवायचा तरी कसा.
कर्ड राईस खूप झटपट बनतो. पन्नास ग्रॅम आपण उकडलेले तांदूळ घेणार आहोत. त्याच्यानंतर पन्नास ग्रॅम घरचं दही घेणार आहोत. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडं डाळिंब आणि मीठ टाकायचं आहे. त्याला तडका देण्यासाठी एक चमचा तूप, त्याच्यामध्ये हिंग, बेडगी मिरची, चणा डाळ, थोडीशी हिरवी मिरची, कढीपत्ता, मोहरी आणि दोन चमचे शेंगदाणे टाकायचे आणि मस्तपैकी हा तडका ह्याच्यावर टाकून आपण हे खाणार आहोत. खूपच टेस्टी लागतं हे आणि वेट लॉससाठी फायदेशीर.
सो आता आपण हे ऑप्शन्स बघितले दुपारच्या जेवणाचे. एक तर तुम्ही दही भात घेऊ शकता किंवा मसाला खिचडी देखील घेऊ शकता किंवा कुठलीही एक भाकरी आणि एक भाजी, आणि त्यासोबतच ह्याच्यातला एक ऑप्शन कुठलाही घ्यायचा आणि त्यासोबतच कंपल्सरी एवढा मोठा बाउल भरून तुम्ही सॅलेड घेणार आहात. त्याच्यावरती मीठ अजिबात टाकायचं नाही, पण एवढा कंपल्सरी बाउल भरून सॅलेड हे घ्यायचंच आहे दुपारच्या जेवणामध्ये. आता इव्हिनिंगला तुम्ही कंपल्सरी घेणार आहात पन्नास ग्रॅम मूग डाळ स्प्राउट्स. ओके, पन्नास ग्रॅमच घ्यायचे किंवा त्याला ऑप्शन म्हणून तुम्ही रोस्टेड चना देखील घेऊ शकता, तो देखील पन्नास ग्रॅम. म्हणजे एक तर तुम्ही स्प्राउट्स घ्यायचे पन्नास ग्रॅम किंवा रोस्टेड चणा घ्यायचा पन्नास ग्रॅम किंवा आणि त्यासोबत तुम्ही कंपल्सरी घेणार आहात ग्रीन टी, कारण ग्रीन टी ही देखील आपल्या शरीरासाठी खूप इफेक्टिव्ह असते, कारण त्यामुळे आपलं वेट लॉस व्हायला मदत होत असते. कोणतीही ग्रीन टी घ्या, जी ग्रीन टी अवेलेबल आहे ती तुम्ही घेऊ शकता. मी स्वतः जी ग्रीन टी घेते त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ती देखील घेऊ शकता किंवा जी अवेलेबल आहे ती. पण ग्रीन टी कंपल्सरी घ्यायची आहे, कारण त्यामुळे आपलं पचन चांगलं व्हायला मदत होत असते. आता आपण बघू की डिनरला काय घेणार. डिनरला मी तुम्हाला देणार आहे मस्त ऑप्शन, ते म्हणजे पनीर टिक्का. तो बनवायचा कसा त्याची, त्याची रेसिपी देखील मी तुम्हाला इथे दाखवते. पण त्याला ऑप्शन म्हणून तुम्ही अजून सूप देखील घेऊ शकता, वेगवेगळे सॅलेड देखील घेऊ शकता. तसेच रात्रीचं जेवण काय करायचं तुम्हाला अजून ऑप्शन्स मिळतील, यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे की डिनरला तुम्ही काय घेऊ शकता की ज्यामुळे तुमचं वजन लवकरात लवकर कमी व्हायला तुम्हाला मदत होईल. आता बघू की ही पनीर टिक्काची रेसिपी.
पनीर टिक्का हा खूपच टेस्टी आहे आपला. त्यासाठी आपण घेणार आहोत पन्नास ग्रॅम पनीर आपल्याला लागणार आहे. त्याआधी आपण घेणार आहोत दही, अगदी घरचं दही पाणी काढून घ्यायचं. त्याच्यामध्ये आता आता आपण ॲड करणार आहोत कॅरम सीड, त्याच्यानंतर कसुरी मेथी ॲड करायची आहे, थोडंसं मीठ ॲड करायचं आहे, ओवा ॲड करायचा आहे, लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर एक चमचा बेसन पीठ ॲड करायचं आहे आणि त्याच्यानंतर जिंजर गार्लिक पेस्ट ॲड करायची आणि एकच चमचा आपण मस्टर्ड ऑइल ॲड करणार आहोत. खूपच टेस्टी आहे, अगदी हॉटेलमध्ये बनतात तसं. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत, कांदा टाकणार आहोत आणि ढोबळी टाकणार आहोत आणि हे मस्तपैकी हलवून घेणार आहोत. हे घरी बनवलेलं पनीर आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही विकतचं देखील आणू शकता. पन्नास ग्रॅम पनीर घ्यायचं आणि मस्तपैकी हे मॅरिनेट करून ठेवायचं. ॲटलीस्ट तुम्ही पंधरा मिनटं हे ठेवू शकता किंवा तुम्ही जर एक तास जरी ठेवलं तर अजूनच हे टेस्टी लागेल. आणि मस्तपैकी हे अशा प्रकारे तुम्ही भाज्या लावायच्या.
आणि आपल्या पॅनवरती मस्तपैकी तेल लावून आपण हे भाजून खाणार आहोत. खूपच पोटभरीचं आहे आणि वेट लॉससाठी हे खूपच इफेक्टिव्ह आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील आवडेल आणि घरी देखील तुम्हाला सगळ्यांनाच आवडणार आहे. अशी ही मस्त रेसिपी आहे आपली पनीर टिक्क्याची फॉर वेट लॉस.
तर मंडळी, अशा प्रकारे आपला हे दिवसभराचं डाएट प्लॅन झालं.
आणि यामुळेच आपली रात्री भूक भागणार आहे आणि एवढंच पन्नास ग्रॅम काफी आहे.
हे केल्यामुळे अवघ्या महिन्याभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सो तुम्ही जर हे चॅलेंज स्वीकारणार असाल एक महिन्याचं तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचे चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. आता बघू रात्री झोपण्याआधी आपण कुठली डिटॉक्स ड्रिंक घेणार आहे की त्यामुळे खूप जास्त इफेक्ट होणार आहे, आपल्या दिवसभर जे आपण आहार घेतलेला आहे ते पचन व्हायला देखील मदत होणार आहे. सो रात्री आपण घेणार आहोत जिरा वॉटर. एक चमचा जिरा आपण पा-, उकळायला पाणी ठेवायचं, मोठा ग्लास भरून त्याच्यामध्ये एक चमचा जिरं टाकायचं. ते उकळल्यानंतर, ते गार झाल्यानंतर आपण ते गाळून घेणार आहोत. त्यामुळेच रात्री आपलं पचन व्हायला देखील मदत होणार आहे. झोपायच्या अर्धा ते पाऊण तास आधी तुम्ही हे पाणी घेणार आहात, त्यामुळेच ही फॅट कटर ड्रिंक आहे, त्यामुळेच तुमची अनावश्यक चरबी जळायला तुम्हाला मदत होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला जर हा माझा भन्नाट एक महिन्याचा वेडिंग सीझनचा डाएट प्लॅन आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी, आता तयार राहा या लग्न सराईमध्ये, या वेडिंग सीझनमध्ये सगळ्यांमध्ये आकर्षित दिसण्यासाठी. एकदम मस्त तुमच्या आउटफिटमध्ये तुम्ही फिट दिसाल, फोटोमध्ये स्लिम दिसाल. आणि आता वेळ आलेली आहे स्वतःकडे लक्ष देण्याची. आतापर्यंत जे आपल्या शरीराकडे आपण दुर्लक्ष केलेलं आहे, आता वेळ आलेली आहे तिकडे लक्ष देण्याची. आणि तुम्ही हा व्हिडिओ ओपन केलेला आहे, सो ऑलरेडी तुम्ही पहिलं पाऊल उचललेलंच आहे तुमचं वजन कमी करण्यासाठी. सो तुम्ही जर हा डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच कोणताही डाएट प्लॅन फॉलो करताना, कुठलाही उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. तर मंडळी, तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, तुमचे ग्रुप्स असो, तिथे देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील अगदी घर बसल्या घरातला आहार घेऊन त्यांचं वजन कमी व्हायला मदत होईल आणि ते देखील हे एक महिन्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करतील आणि महिन्याभरामध्ये त्यांना देखील त्यांच्या वजनात झालेला चमत्कार नक्कीच दिसेल. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. तर वजन कमी करण्यासाठी या डाएट सोबतच गरज आहे स्वतःवरती विश्वास ठेवण्याची, सातत्य ठेवण्याची, की असं नाही मी दहा, दोन दिवस डाएट फॉलो केलं आणि मग केलं नाही. सो सातत्य ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा, एक जिद्द ठेवा, मग बघा तुमचं वजन कमी करण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्या संध्याकाळी सात वाजता. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.